कट कर कट कर.
मी नसते कट करीत, हे काय कटबीट होत नसतं. कट कर काय खरी असली येत.
कमन कसं का खरं बोललं की.
अहो तुम्हाला मी काय सांगायचं सांग.
अहो तुमची खरी असली तर दाखवायला लागलो ना त्यांना.
तर नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी म्हणजे बऱ्याचशा मला कमेंट आल्या की तू खरंच तुम्ही खरंच सासऱ्याशी तर राहता का, मामाचं खाता का, मामाच्या कॉमेडी ऐकता का? तर आज तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे आणि एकदम खरं खरं उत्तर भेटणार आहे. एकदम पद्धतशीरपणे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. डायरेक्ट आता आपण मामाला विचारू की खरंच मी इथं राहतोय, हे खरं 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 की खोटं आहे? मामा, सगळ्या जनतेला प्रश्न पडलाय की मी इथं राहतोय, तुम्हाला त्रास देतो, तुमची तुमच्या कोंबड्या ऐकितो, जनावर ऐकितो, तुम्हाला लुटितो, तुमचे पैसे चोरितो.
हा हा
तर हे जनतेला सगळ्यांना खरं वाटतंय. तर कृपा करून तुम्ही काय ते खरं खरं सांगा एकदा त्यांना.
सांगू ना काय त्याला अडचण. नमस्कार मित्रांनो, तर हे <clears throat> खरं खरंच हे अं, जे आहे हे वातावरण सक्सेस आहे. कोंबड्या बी किती आहेत, कोंबड्याचं मटण बी खाते आणि माझ्याच पैसे खाते, इतके दिवस माझ्याच पैसे राहिले आणि हा काय काय झालं लोळ्याला?
मामा मामा हां बोला. हां,
हा आणि काय तिला खरं बोललं जमत नाही. आता हे आता सगळ्या मित्राला सांगायला लागलो मी, जे आपले व्हिडिओ बघते हे सगळ्याला कमी. आता ते काय करायचं करते.
ते तुम्हाला जे घरात नाही सांगितलं मी ते सांगा हो.
मी मी खरं खरं सांगणार, त्यामुळं तुमचं ऐकाय रिकामं नाही. मी कोंबड्या खात नाही, मटण कापून आणत नाही कोंबड्याचं, काय काय नाही तुमचं. पॅन्टीतले खिशातले पैसे बी चोरतात. अजून काय तुमचं सांगायचं तरी काय आहे राजकारण एवढं? अहो तुम्ही काय नाही ते करतात ना, तुम्हाला चोरा चोरी धंदा बी येत नाही. काय कोंबडी बी नेतात कापून आणतात. अहो तुम्हाला रोज तरी घालायचं कुठलं? हा
ते तुम्हाला नाही घरात सांगितलं मी ते ते मामा सांगा ना मामा,
आ ते नाही सांगत मी. हा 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 नका उल्लू बनवू आम्हाला, आम्हाला उल्लू बनवायची गरज नाही.
ते घरात सांगितलं ना.
आणि मी मित्राला सांगतोय हे जे खरं आहे ते, आणि हे खरंच व्हिडिओ खरं आहे बरं का, हे हे काय चूक नाही यात, अगर खोटं नाही. हे जावायच मला लुटते आणि हे पक्क आहे. तुम्ही लक्ष
कट कर कट कर कट कर कट कर कट कर.
मी नसते कट करीत, हे काय कटबीट होत नसतं. कट कर काय खरी असली येत.
कमन कसं का खरं बोललं की.
अहो तुम्हाला मी काय सांगायचं सांग,
अहो तुमची खरी असली तर दाखवायला लागलो ना त्यांना.
तर तुम्हाला मी घरात काय सांगितलंय की असं सांगा की जावाई एकदम चांगले आहेत, जावाई काही चोऱ्या चपाट्या करीत नाहीत आणि ते हित राहत बी नाहीत, हे सांगायचंय.
काय सांगितलं नाही? हा ते तुम्ही सांगितलं मला, पण मी जे खरं खरं आहे
हां,
ते खोटं बोलत नाही, ते दुसऱ्याच्या वंजळीने पाणी
ते खरं सांगितलं, मी खोटं बोललो नाही.
मग आपलं घरात घरात जे ठरलंय ते सांगायचं इथं.
पिणाऱ्यातले नाही ते.
कमन सांगायचं, जे खरं प्रकरण ते तर सांगावं लागेल ना.
ते कट कर इकडं.
नसते मी नसते कट कर. कट अजिबात होणार नाही. आहे तसं पप्पा जे खरं बोललेत ना ते सगळं पडणार आहे. कट होणार नाही, काहीच कट होणार नाही. लांब राहा.
कट कर दे, कट कर.
नसते कट करीत मी.
नाही कट होत नाही ते आता.
कट नाही, सगळं टाकणार आहे.
आता हे हे सगळे मित्र कंपनी बघणारच आहे.
हम्म.
प्रश्न त्याचा नाही हो, प्रश्न त्याचा नाही.
हे ज्याला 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 हां, हे तुमचे तुमचे असले सगळ्याला कळते आता.
आपल्या मध्ये जे ठरलंय का ते सोशल मीडियावर सगळं खरं नसतंय,
हम्म.
हां,
असते, सगळं खरंच असते.
आहे का नाही?
आणि तुम्ही घरात मला चिवत्या बोललेलं हे सांगायचं मी पब्लिकला.
नाही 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 पण तुम्हाला हे सांगायचं होतं की
आपण मी चिवत्याला ना, तुम्ही किती जरी मला सांगितलं तरी घरात सांगा नाही तर अंधारात सांगा.
तुम्हाला हे सांगाय तुम्हाला हे सांगायचंय की तसे जावई नाहीत, लय चांगले आहेत, हे सांगायचंय.
मी मी माहिती काय
तुम्ही खरं खरं सगळं सांगायला लागलात.
मग सांगितलं ना खरं खरं आता.
जे खरं आहे तेच सांगते आणि ते खोटं तरी कसं सांग.
तुम्ही म्हणले खरं खरं सांगा, मी बी खरं खरं सांगून बसलो. मला काय माहित तुम्ही ते घरात सांगितलं, माझ्या ध्यानातच नाही ते.
ह्यांची असली आता सगळ्यांना दाखव.
आता असली सगळी माहिती होती की नाही आता?
हम्म, होते ना.
हा, मग हे उगं येड्यात काढते तो माणसाला.
हम्म.
जाऊ दे ना आता, झालं ना माहिती आता.